लहान मुली म्हटल्या की सगळेजण फ्रॉक घेतातच. इतके छान आणि जाळीदार इतके छान फ्रॉक आहेत, पण ह्याला काय जर एखादा डाग लागला तर निघता निघत नाही, धुवायचा कसा? हा मी मशीनमध्ये धुणार आहे कपडे, हाताने धुवायला मला वेळ नाही आहे, त्यामुळे मी काय केलं आहे, मशीनमध्ये कपडे टाकलेले आहेत. तुम्ही नेटच्या साड्या किंवा तुमचे जे जॉर्जेटचे कपडे जे असतात ना, जे अगदी सिल्की सिल्की असतात बघा, ती धुवायची कशी मशीनमध्ये, तर चला तर मग बघूया आपण काय करणार आहे. इथे एक मोड आहे, मी मशीन ऑन केलेली आहे आणि इथे 3 नंबरला डेलिकेट म्हणून एक मोड आहे, तो आपण लावणार आहे मशीनला. बघा 1 2 3. चला आपला मोड तयार सेट झालेला आहे. यानं काय होतं, इथे तुमच्या साड्या वगैरेची ओढणी असते, जसे हलकी कपडे असतात ना, तुम्ही इथे ते धुवू शकता. आणि जे सांगते तुम्हाला ॲटोमॅटिक तिथं सांगते तुम्हाला किती तुमचं कपडे किती आहे, त्याच्यानुसार तुम्हाला ते पावडर सांगते. तिथे तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी करू शकता. इथे 2 चमचे मला पावडर सांगितलेले आहे. मी थोडंसं मोड कमी करून घेणार आहे, कारण माझे कपडे 2 आहेत आणि ते जास्त फुगल्यामुळे त्याला काय वाटतं, खूप जास्त वाटतं, म्हणून मी काय केलं, इथे मीडियम मोड केलेला आहे. आणि बघा इथे थोडंसं कमी टाईम, मग अशी टायमिंग दाखवलं, आता कमी टायमिंग दाखवत आहे. इथे हाय दाखवलं की जास्त होतं आणि मीडियम दाखवलं की लो होतं. एक तर 2 फ्रॉक आहेत आणि मला जास्त पाण्यामध्ये धुवायचे आहेत, म्हणून मी काय केलं, थोडंसं सेटिंग चेंज केली वॉटरची आणि 2 चमचे मला सांगता इथे. मग मी काय केलं, आणि 2-3 कपडे जास्त ॲड केले त्यामध्ये, म्हणजे साड्या वगैरे जे एक्स्ट्रा असतात ना फ्रॉकसोबत ते ॲड केलेले आहेत. मशीनमध्ये मी पाणी भरलेलं आहे, आता मशीन स्टार्ट झालेलं आहे आणि बघूया आता कपडे धुवून निघते तोपर्यंत मी थोडक्यात मोड तुम्हाला सांगते. डेली मोड म्हणजे तुमचे डेली जे यूज असतात ती कपडे तुम्ही ते धुवू शकता. हेवी वॉशला तुम्ही काय करायचं, जे हेवी वॉशमध्ये तुमचे टॉवेल, जीन्स, जी जे कपडे जास्त घाण झालेले आहेत ती कपडे तुम्ही ते धुवू शकता. डेलिकेटमध्ये काय तुमची जी सिल्कची साडी असेल किंवा लहान मुलांचे फ्रॉक वगैरे नेटेडचे कपडे असतात ना, अगदी हलकी असतात बघा, ती इथे धुवायची आहेत ओढणीसारखी. व्हाईटमध्ये सगळे ऑल व्हाईट कपडे येतात, ती धुवून स्वच्छपैकी निघतात. स्टेन वॉश आणि इको वॉश मी आजपर्यंत वापरलेलं नाही आहे, मला गरज नाही पडली त्याची. आणि खाली आहे वुलनेस वॉश, म्हणजे ते स्वेटर वगैरे तुमचे जे कपडे असतात ना मऊवाली, ती तर तुम्ही धुवू शकता. बेडशीट वॉशला तुमची जे ब्लँकेट्स वगैरे जे आहेत ते तुम्ही धुवू शकता, किंवा बेडशीटचे उसाचे कवर वगैरे जे आहेत ते. रिजनी आणि ड्राय म्हणजे काय, तुम्हाला तिथं निरम्याचा वापर करायचा नाही, पण तुमचे कपडे धुवायचे आहेत तेव्हा तुम्ही ते रिजनी आणि ड्रायचा वापर करू शकता. ड्राय मोड म्हणजे काय आहे, तुमची धुतलेली वाळवता, म्हणजे आधी बाहेर कुठं कपडे धुतलेले आहेत आणि मशीनमध्ये तुम्ही फक्त वाळण्यासाठी टाकताय तेव्हा हा याचा वापर करायचा आहे. चला माझे कपडे धुवून निघालेले आहेत, किती छान फ्रॉक निघलेला आहे बघू शकता. इथं मी काय केलं आहे, वरती हँगरला अडकवलेलं आहे आणि आता ह्याला उन्हात न सुकवता मी हा वाळ्या ठिकाणी म्हणजे आतल्या आत मी हवेत सुकवून घेणार आहे. मग मी काय करणार आहे, खिडकी ओपन केलेली आहे आणि वर जे पडद्याचे हँगर असतात ना त्याला मी अडकवलेलं आहे आणि म्हणजे कपडे खूप छान सुकले जातील. इथं बऱ्यापैकी 80 ते 90% इथं कपडे मशीनमध्ये सुकतात माझी.